सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग पंधरा. माया, दरवाजा उघड. अर्जुनने मला बाथरूम वापरायचे आहे. उघड ना दरवाजा. दरवाजा वाजवला. डोळे पुसत मायाने दरवाजा उघडला. तिला बघून अर्जुनचा जीव भांड्यात पडला. ती त्याच्याकडे न बघता बाहेर पडली आणि सोफ्यावर जाऊन झोपली. तिचे डोळे रडून लाल झाले होते. अर्जुन तिच्याकडे बघतो आहे हे समजताच तिने कूस बदलली. अर्जुनने आपली नजर तिच्यावरून काढली. त्याचं पांघरून सोफ्यावर होतं. आता ते जर काढायला गेलो तर परत काहीतरी होईल असा विचार करून तो पलंगावर येऊन झोपला. आपली उशी आणि पांघरून नसल्यानं त्याला झोप येत नव्हती. ती मात्र लगेचच झोपी गेली होती. लग्न केलं तर आहे, निभावता येईल का, त्यापेक्षाही ती निभावून देईल का, विचार करता करता कधीतरी त्याचा डोळा लागला. तिथे सरका ना बाजूला केले. असं काय करताय? मायाने अर्जुनला काय करताय म्हणजे लग्नाच्या पहिल्या रात्री जे सगळे करतात तेच. अर्जुनने परत तिला मिठीत घेतले. सोडा ना, बाहेर सगळे उठले असतील. कुणी तुला काहीच बोलणार नाही. सगळ्यांना माहीत आहे आज आपली पहिली रात्र आहे ते. अर्जुनने तिच्या गालावर गाल घासले. मायाच्या अंगावर शहारा आला. नको ना प्लीज, तिने त्याला विनवणी केली. असं प्लीज म्हणतात का? मग कसं म्हणतात दाखवतो. काही नको, तिने त्याला बाजूला ढकलले. तो तर हलला नाही, तिचाच तोल गेला. ती पाठच्या पाठी धपकन पडली आणि स्वप्नातून जागी झाली. मायाने डोळे उघडले. ती खरंच लोळत खाली पडली होती. अर्जुन समोरच्या पलंगावर गाढ झोपला होता. किती निरागस आणि देखणा दिसत होता तो. त्याच्याजवळ जाऊन त्याला मिठी मारावीशी वाटली तिला. त्याचे रात्रीचे शब्द आठवून ती लगेचच भानावर आली. तशी उठून ती लगेच आवरायला गेली. काका, चहा. पेपर वाचत बसलेल्या विश्वासरावांच्या हातात चहाचा कप ठेवत माया म्हणाली. चहा तू का आणलास? आशा करेल ना, विश्वासराव म्हणाले. माझ्या हातचा चालणार नाही का? मायाने विचारले. असं नाही ग, उलट त्या दिवशी तू केलेला चहा पिऊन तर माझा ताप गेला होता. विश्वासराव चहाचा घोट घेत म्हणाले. मग आजपासून तुमचा चहा मीच करणार. माया म्हणाली. अजिबात नाही, तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत तू घरातलं काहीच काम करणार नाहीस. विश्वासराव तिला धमकावत म्हणाले. चहा करणं हे काम असतं का? माया हसत म्हणाली. तिचं हसणं बघून विश्वासराव तिच्याकडे बघतच राहिले. त्यांनी बाजूला ठेवलेला काही कागदपत्र मायाच्या हातात ठेवले. हे काय आहे? मायाने आश्चर्याने विचारले. माझ्या नावावर एक छोटासा फ्लॅट आहे, तो मी तुझ्या नावाने केला आहे. त्याची कागदपत्र, यावर नंतर तुझी सही कर. आणि हे काही शेअर्स आहेत, आप काही आपल्या कंपनीचे, काही बाकीच्या. आजपासून हे सगळं तुझं.
काहीही काय काका, मी काल तर या घरात आले आहे, लगेचच हे सगळं? हे तुझ्या सूनमुखाचे गिफ्ट समज. सून? माया खिन्नपणे हसली. ते बघून काल रात्री काय झालं असेल याचा अंदाज विश्वासरावांना आला. माया, मला एक वचन देशील? काय काका? काहीही, अगदी काहीही झालं तरी तू हे घर सोडून किमान दोन वर्ष तरी जायचं नाही. काका? आणि यापुढे मला काका नाही, बाबा म्हणायचं. विश्वासरावांनी ताकीद दिली. माया त्यांच्याजवळ गेली. तिने त्यांना नमस्कार केला. तिला आशीर्वाद देताना त्यांनी हाताने तिच्या डोक्यावर थोपटले. मला नाही माहीत मी काही चूक केली आहे का, पण जे काही केलं ते आहे त्याने तुमचं हित होईल हे नक्की. मनात विचार करत असतानाच विश्वासरावांच्या डोळ्यात पाणी तरळत होतं. माझं काही चुकलं का? विश्वासरावांच्या डोळ्यातलं पाणी बघून मायाने विचारलं. नाही ग, उलट तुला बघून मला माझ्या न जन्मलेल्या मुलीची आठवण आली आहे. म्हणजे? नेहाला आणि मला मुलीची फार आवड, त्यामुळे प्रज्वलच्या जन्मानंतर मुलगी हवी म्हणून दुसऱ्यांदा आई बाबा व्हायचं ठरवलं, पण झाला मुलगाच. एवढे निराश झालो होतो ना दोघेही, विश्वासराव सांगत होते आणि माया ऐकत होती. एवढी मुलीची आवड होती, मग अजून एकदा? माया बोलून गेली. नको ग बाई, अजून एक मुलगा झाला असता तर नेहाने घटस्फोट घेतला असता माझ्याशी. काहीही हां बाबा. विश्वासरावांचे शब्द ऐकून मायाला हसू आले. असेच हसत राहा, विश्वासरावांनी तिला मनापासून आशीर्वाद दिला. आता नाश्ता काय कराल? तू नको करूस, आशा करेल ग. काका नाही बाबा प्लीज ना, फक्त थोडंसं काहीतरी करते ना. अगं पण तुझा अभ्यास मी बघते, तुम्ही नका काळजी करू, मी नाश्ता झाल्यावर येते बोलवायला. माया तिथून बाहेर जात म्हणाली. आशाताई, काय करताय तुम्ही? मायाने स्वयंपाकघरात काम करत असलेल्या आशाला विचारले. काकांसाठी चहा आणि नाश्ता, तुम्ही काय खाणार? आशाने विचारले. हे काय, मी तुम्हाला ताई म्हणते आहे आणि तुम्ही मला अहो जाहो करत आहात. मायाने नाक मुरब मुरडले. आता तुम्ही इकडच्या धाकट्या वहिनी आहात, अरे तुरे कसं करणार? वहिनी झाले म्हणजे काय तीर नाही मारला. असो, तुम्ही काय करताय ते सांगितलंच नाही. मी काकांसाठी पराठे करणार होते. मग नका करू, मी करते नाश्ता. शेवया आहेत का? काकांना जास्त गोड नाही खायचं. आशा म्हणाली. मी काही गोड करत नाहीये, मला फक्त शेवया सांगा कुठं आहे आणि घरात भाज्या आहे का? तर मायानं पदर खोचून आशाने दिलेल्या भाज्या चिरायला सुरुवात केली. आशा, स्प्राऊट तयार आहेत का? ब्रेड जॅम तयार ठेवला आहेत का? राजश्रीने स्वयंपाकघरात येत विचारले. तिथे काम करणाऱ्या मायाला बघून ती थबकली. तू इथे? म्हणजे आज तुझा पहिलाच दिवस आहे ना लग्नानंतरचा, म्हणून राजश्रीने स्वतःला सावरलं. हो, बाबांसाठी नाश्ता करते आहे, तुम्ही खाणार का? नाही, माझं डाएट फूड असतं. तुझं इकडचं काम झालं की सांग, मी करून घेते. आणि जरा पटापट कर, अर्जुनला ऑफिसला जायची घाई असते ना. राजश्री बोलून बाहेर गेली सुद्धा. काय म्हणाल्या त्या?
मायाने आशाला विचारले. ते दादांचा नाश्ता नेहमी त्याच करतात. उपमा व्हायला वेळ लागेल का? नाही ओ ताई, हे बघा, भाज्या परतून झाल्या आणि फक्त पाणी घालून एक वाफ काढते आणि तयार. हे उठले का? मायाने विचारले. तुम्हाला नाही का माहीत? आशाने असं विचारताच माया गोरीमुरी झाली. कुठून हिला विचारलं असं तिला वाटलं. असं नाही, मी मगाशी आले तेव्हा ते झोपले होते. जागरण झालं असेल ना रात्री? आशा म्हणालीच. इथे अजून काही करायचं आहे का? माया विषय बदलत म्हणाली. नाही. फ्रीजमधला जाम आणि बटर काढत आशा म्हणाली. जाम बटर मुलांसाठी. मुलं हे घेऊन जातात शाळेत. मायाला आश्चर्य वाटलं. हो, आशा म्हणाली. मी हा नाश्ता बाहेर घेऊन जाते. तुम्ही लगेच बटर आणि जाम वापरू नका. मनात काही विचार करत माया म्हणाली. तिने नाश्ता डायनिंग टेबलवर ठेवला. बाबा येताय ना बाहेर? तिने विश्वासरावांना हाक मारली. आलोच. विश्वासराव खुर्चीवर बसले. वाढू ना? हो. काकी. पळत आलेल्या मुलांनी मायाला मिठी मारली. अरे हळू मुलांनो, काकू पडेल तुमची. विश्वासराव हसत म्हणाले. काकू, असं पेशवाईत गेल्यासारखं वाटतं ना? झोपेतून उठलेली अनु म्हणाली. हो ना आंटी, अद्वैत पटकन म्हणाला. आंटी? कोण आंटी? ताई म्हणायचं, समजलं? त्याला दम देत अनु म्हणाली. अनु, मायाने तिला गप करण्याचा प्रयत्न केला. मला भूक लागली आहे, काही खायला आहे का? खाते आणि निघते मी, अनु म्हणाली. शेवयांचा उपमा केला आहे, देऊ का? चालेल. नाही, धावेल. अनुने प्लेट घेतली. काकी, काय केलं आहेस? इंडियन नूडल्स टेस्ट करणार का? माया उत्तरली. नो वे, आरव म्हणाला. खाऊन तर बघा. माया बशीत शेवया काढत म्हणाली. हॅलो. अर्जुनने झोपेतच फोन उचलला. हे बरं आहे, मला इथे कामाला पाठवायचे आणि स्वतः झोपून राहायचे. तिथून पार्थचा आवाज ऐकून अर्जुनने डोळे उघडले. त्याने खोलीत बघितले. त्याला माया दिसली नाही. आपण काल जे बोललो तिला बोललो ते ती कोणाला सांगेल का? त्याच्या डोक्यात उगाचच एक विचार चमकून गेला. अरे, मी तिच्याशी बोलतो आहे, कधी यायचं? मी ही जबरदस्तीची सुट्टी सोडून. पार्थ तिथून ओरडत होता. अजून आठ दिवस तुला जे करायचं आहे ते कर, आपण इथे येऊ नकोस. तू चुकून माकून आलास किंवा घरी काही समजलंस तर मी निघालो हे नक्की समज. अर्जुनने त्याला धमकी दिली. द्या, मला फक्त धमक्याच द्या. इथे आलो आहे तर आईला वाटतंय की तिथे काहीतरी घोटाळा करून आलो आहे. ती तिथे यायच्या धमक्या देते आणि तू इथे यायच्या. पार्थ वैतागून म्हणाला. पार्थ, प्लीज समजून घे. तू तिथे आहेस म्हणून मी हनीमून कॅन्सल करू शकतो, नाहीतर मला जबरदस्ती कुठेतरी जावं लागेल. अर्जुन पार्थ पार्थला गयावया करत होता. वत्सा, तुझी विनंती मी मान्य करतो आणि येथील वास्तव्याचा विस्तार करतो, पार्थ म्हणाला. आभारी आहे गुरुदेव. फोन ठेवत अर्जुन म्हणाला. फोन ठेवताच तो पटकन उठला आणि आवरायला गेला.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.